नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत Mumbai-Bangalore Highway वरती ravetमध्ये आणि हे माझ्या मागे जे दिसतंय ते फेमस सेंटोसा रिसॉर्ट तुम्ही बघितलंच असेल. या रिसॉर्टच्या अगदी अपोजिटच लोकेट करतो आजचा आपला प्रीमियम सेगमेंट मधला प्रोजेक्ट. इथे तुम्हाला मिळणार आहेत करोडोंच्या फ्लॅटमध्ये मिळणाऱ्या फिटिंग्स लाखांच्या फ्लॅटमध्ये, कारण आजच्या आपल्या प्रोजेक्टचे जे बिल्डर आहेत ते या फिटिंग्सचे सप्लायर आहेत. आणि हो, आजचा आपला प्रोजेक्ट ग्रीक theme मध्ये असणार आहे बरं का. बघायचं ना मग ग्रीक theme म्हणजे नेमकं काय, चला तर मग बघूया. बघितलं आहे ना, एकदम ब्युटिफुल. यालाच तर म्हणतात ग्रीक theme. तुम्हाला तुमच्या या सोसायटीच्या एंट्रन्स पासून ते पार्किंग पर्यंत जे पिलर्स बघायला मिळणार आहेत, तुमचं जे क्लब हाऊस स्विमिंग पूल असणार आहे, त्यानंतर या बिल्डिंगचा कलर बघा, थीम बघा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ग्रीक theme मध्ये मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्या घरी जेव्हा पाहुणे येतील तेव्हा त्यांना दुरूनच कळेल की या प्रीमियम प्रोजेक्टमध्ये असणार आहे तुमचं घर. आता बाहेरून तर हा प्रोजेक्ट दिसायला प्रीमियम आहेच, पण आतून सुद्धा तुम्हाला सगळ्या फिटिंग्स प्रीमियम मिळणार आहेत. मग तुम्हालाही क्युरिसिटी असेल ना हा फ्लॅट आतून बघायची, चला तर मग बघूया. आता आपण आलेलो आहोत तुमच्या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये. इथे एंट्रीलाच तुम्हाला व्हिडिओ डोअर फोन आणि ही ब्युटिफुल अशी एंट्रन्स लॉबी मिळणार आहे. हा आहे तुमचा elegant and huge living area. किती जास्त मोठा आहे ना हा लिव्हिंग एरिया, रेक्टँग्युलर शेपमध्ये असणार आहे आणि इथे तुम्हाला अडीच बाय साडेपाचच्या glazed vitrified double charge tile बघायला मिळतात. आणि या बाजूला असणार आहे तुमचा डायनिंग एरिया. हा डायनिंग एरिया तुमच्या लिव्हिंग एरियाशी कनेक्टेड असणार आहे आणि खूप जास्त स्पेस तुम्हाला इथे बघायला मिळतो. हा लिव्हिंग अँड डायनिंग एरिया नेहमी लाईटन अप आणि हवेशीर असणार आहे, कारण या बाजूला मिळणार आहे तुमची अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी. या बाल्कनीमध्ये तुम्हाला हे प्रीमियम क्वालिटीचे सीपीव्हीसीचे टफ अँड ग्लासचे डोर्स मिळतात, जे सेव्हन्टी पर्सेंट ओपन होतात. आणि बाल्कनी तुम्ही बघू शकता की किती जास्त मोठी इथे तुम्हाला मिळणार आहे. वरती जी फॉल सिलिंग दिसतीये ही फॉल सिलिंग तुम्हाला ऍज it is या बाल्कनीमध्ये मिळणार आहे आणि टाईल्स सुद्धा वुडन टेक्स्चर्सच्या दिल्या जात आहेत. सोबतच सेफ्टी पर्पजसाठी या मेटॅलिक ग्रिल सुद्धा. तुम्हाला माहिती आहे या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ग्राउंड लेवल, पोडियम लेवल आणि रूफटॉप लेवलला अम्युनिटीज मिळणार आहेत. आणि हो, ऑल लक्झरी अम्युनिटीज इथे अवेलेबल आहेत, जसे की swimming pool, club house, indoor gym, या सगळ्या अम्युनिटीज. बऱ्याच प्रोजेक्ट्समध्ये तुम्हाला सेमी फर्निश्ड किचन दिलं जातं, पण इथे तुम्हाला सेमी फर्निश्ड नाही तर फुल्ली फर्निश्ड किचन दिलं जातंय. ते मी का बोलतोय तर तुम्हाला हे वरच्या बाजूने जे कॅबिनेट्स दिसत आहेत हे कॅबिनेट सुद्धा ऍज it is दिले जाणार आहेत आणि या किचन ट्रॉलीज सुद्धा तुम्हाला दिल्या जात आहेत. या बाजूला जो स्टोरेज स्पेस दिसतोय हा स्टोरेज स्पेस सुद्धा तुम्हाला या किचनमध्ये दिला जाणार आहे ऍज it is. इथे तुम्हाला मिळत आहे हा इंजिनियर्ड ग्रेनाइटचा L shape kitchen platform with this sink and two taps. आणि या बाजूला असणार आहे तुमचा utility area with window for the ventilation. आणि इथे तुमची वॉशिंग मशीन किंवा डिशवॉशर आरामात फिट होऊन जाईल. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला थर्टी नाईन स्टोरी टावर आणि फोर लेवल पार्किंग मिळणार आहे, कारण बऱ्याच सोसायटीजमध्ये आजकाल पार्किंगसाठी खूप जास्त भांडण होतं आणि त्यामुळेच इथे तुम्हाला इंडिव्हिज्युअल पार्किंग मिळणार आहे, म्हणजे पार्किंगची चिंता नाही. या बाजूला मिळणार आहे तुम्हाला तुमच्या मुलांची बेडरूम. किड्स बेडरूम असून सुद्धा ही खूप जास्त स्पेशियस आहे, कारण इथे तुमच्या मुलांसाठी एवढा मोठा स्टडी टेबल डिझाईन करता येणार आहे आणि असाच कॉर्नरला तुमचा बेड सुद्धा डिझाईन होऊ शकतो. या बाजूला तुम्हाला मिळणार आहे वॉर्डरोब निश. कधी किड्स बेडरूम मध्ये वॉर्डरोब निश बघितलंय नाही ना? पण इथे तुम्हाला मिळणार आहे आणि बे विंडो सुद्धा मिळतीये for the more ventilation and sunlight. आता मी तुम्हाला सुरुवातीलाच हे बोललेलो की इथे तुम्हाला प्रीमियम फिटिंग्स मिळणार आहेत. बघायच्यात प्रीमियम फिटिंग्स, चला तर मग बघूया. या कॉमन लॉबीमध्ये तुम्हाला हे प्रीमियम सेगमेंट मधलं बेसिंग दिलं जातंय. तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं मॉडेल आहे. याला एक सिंगल टॅप सुद्धा असणार आहे. वाटतंय ना एकदम प्रीमियम. वॉशरूम तर अजून तुम्ही बघितलेलंच नाहीये. या वॉशरूम मध्ये तुम्हाला आयझनबर्गच्या सीपी फिटिंग्स मिळतात आणि सॅनिटरी फिटिंग्स ज्या आहेत त्या वॉटेरोच्या असणार आहेत. बघूनच तुम्हाला मजा येणार आहे. आणि तुम्ही जर इथलं शॉवर आणि इथं मिक्सर बघितलं तर ते आणखी जास्त प्रीमियम फील देतं. सोबतच तुम्हाला अँटीस्किडच्या टाइल्स आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा मिळणार आहे. आहे की नाही एकदम प्रीमियम? या बाजूला असणार आहे तुमची पॅरेंट्स बेडरूम. या फ्लॅट मधील प्रत्येक बेडरूमच खूप जास्त मोठी तुम्हाला बघायला मिळते. जसं की तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला हा वर्किंग स्पेस इथे डिझाईन करता येणार आहे आणि बाजूलाच असणार आहे तुमची बे विंडो सुद्धा. या बाजूला तुम्ही अगदी अशाच प्रकारे बेड डिझाईन करू शकता आणि इथे सुद्धा मिळून जातो तुम्हाला हा वॉर्डरोब निश, तो सुद्धा एवढा जास्त मोठा. या कारणाने तुम्हाला या बेडरूम मधील सर्व स्पेस पूर्णपणे युटिलाइज करता येणार आहे. या बेडरूमच्या अगदी अपोजिटच मिळून जाते तुम्हाला तुमची मास्टर बेडरूम. या बेडरूमच्या एंट्रीलाच तुम्हाला आणखी एक प्रीमियम फिटिंग्स वाला वॉशरूम मिळणार आहे, जे ऍक्च्युअल मध्ये खूप जास्त लक्झुरियस आहे. अँड वाव, कसली मस्त आणि ह्यूज बेडरूम आहे ना. तुम्हाला इथे एवढा जास्त स्पेस युटिलाइज करायला मिळून जातो तुमचा बेड डिझाईन केलेला असून सुद्धा. आणि या बाजूला असणार आहे तुमचे टीव्ही युनिट, तुम्ही अशाच प्रकारे डिझाईन करू शकता. आणि इकडे काय माहितीये का, इकडे असणार आहे तुमचं हिडन वॉर्डरोब, जे तुम्हाला एवढ्या मोठ्या मिररचं डोर लावून सुद्धा डिझाईन करता येणार आहे. किती मस्त दिसतंय ना हे सगळं. या बाजूला तुम्हाला हा निश मिळून जातो. इथे तुम्ही अशाच प्रकारे तुमचं work from home station design करू शकता किंवा एक सुंदर असं वॉर्डरोब सुद्धा डिझाईन करू शकता. या बेडरूमला तुम्हाला मिळणार आहे ही अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी.
मास्टर बेडरूमची बाल्कनी अशीच ब्युटिफुल असली पाहिजे. ही बाल्कनी वरच्या बाजूने कवर्ड असणार आहे आणि इथे तुम्हाला खालच्या बाजूने ही three side open metallic grill दिली जाते. आहे ना जबरदस्त आणि प्रीमियम हा three B H K flat. इथे तुम्हाला टू बी एच के फ्लॅट्सचे सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि टू बी एच के फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे सातशे ब्याण्णव स्क्वेअर फीट. आता जो आपण हा three B H K flat बघतोय, या थ्री बी एच के फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे एक हजार एकतीस स्क्वेअर फीट, ते पण एवढ्या सगळ्या प्रीमियम फिटिंग्स आणि फुल्ली फर्निश्ड किचन सोबत. आपल्या ravet मध्ये Mumbai-Bangalore Highway टच, अजून काय पाहिजे? या फ्लॅटची प्राइस जाणून घ्यायची आहे ना, त्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता किंवा आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. आता या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला इथे प्रत्यक्ष येऊन हा फ्लॅट बघायचा असेल किंवा साईट व्हिजिट करायची असेल तर आम्ही कॅब फॅसिलिटी सुद्धा फ्री देतोय. आणि जर तुम्हाला यायला वेळ नसेल, तुम्ही बिझी असाल, तर आमचे प्रॉपर्टी एक्सपर्ट्स तुम्हाला तुमच्या घरी येऊन या संपूर्ण फ्लॅटबद्दल माहिती देतील. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओज बघायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन प्रॉपर्टीजचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.